नमस्कार मित्रांनो, मी सुरेश मोरे टेळकीकर बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 15 जुलै वार मंगळवार रोजी आपणास घेऊन आलो आहे लोहा येथील म्हशीच्या बाजारमध्ये. बघून घ्या या ठिकाणी कसा मोठ्या प्रमाणात म्हशीचा बाजार भरलेला आहे. सर्व प्रकारच्या जवळपास म्हशी या बाजारमध्ये येत असतात. बाजारची म्हशीच्या दुसरी बाजू इकडून कशा पद्धतीनं भरपूर प्रमाणात म्हशी आल्यात लोहा बैल बाजारमध्ये. जिथपर्यंत नजर जाईल तिथपर्यंत संपूर्ण म्हशीनं बाजार भरलेला आहे मित्रांनो. दादा, हे कुठल्या आहात म्हशी?
हे पोलीसवाडी.
पोलीसवाडीचे. हे किती वेळ येताचे आहे?
हे दुसऱ्या ना.
कोणती म्हणावीला जात?
गावरान.
गावरानमध्ये पंढरपुरीत मोडते काय?
हो.
बर, काय किंमत ठेवली हिची?
तिचे 21.
1,20,000 रुपये सांगायला. काय दुधाची गॅरंटीची?
5 लिटरची खातर.
5 लिटरची खात्री. बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून समोरून. शेपूट गोंडा पांढरा आहे. 5 लिटरची खात्री.
हो.
कासाला किती दिवस राहिले?
हे अजून 5-6 दिवस घेतो.
कासाला लागली नाही तेवढी 5 लिटरच्या हिशोबानं.
हो.
हां, हिचे काय सांगितले?
तिचे 1.25 लाख.
1.25 लाख. ही वेलेली आहे का?
दिलेले.
काय आहे कासाला?
वगार आहे.
हिचे काय दुधाची गॅरंटी?
तिचे 4-4 द्याले, आता नेट काही द्याले.
बर, चार कच्च चालू आहे समजा. किती वेळ येता नाही?
हे दुसऱ्या ना.
हिची द्यायची काय किंमत?
आहे 1.25 लाख.
1.25 लाख. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
8668.
8668.
980861.
980861. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला कमी रमी होतील?
होते ना.
ही कोण्या जातीत मोडते?
हे मुरा.
म्हैसान. बर.
यावंच लागतंय. यावंच लागतं लोह्याच्या मार्केटला.
बर बर.
म्हैशी खरेदी करायला.
बर, नंबर सांगितलं काय?
हो, सांगितलं.
ए जापर कुठली होय?
नांदेड.
नांदेडून आणली. तुमची होय? गाव?
घोडच.
घोडच. किती वेळ येतात इकडे? किती वेळानं गाभणी आहे आता हे?
ते काय नाही बा, मी एक पहिल्यांदा आणली, आता किती आहे काय ते बघा.
बर. आता किती दिवस झाले गाभणी आहे?
6 महिने झाले.
6 महिन्याची गाभणी आहे. काय किंमत ठेवली हिची?
हा?
किंमत काय ठेवली?
किंमत 75.
75,000 सांगायला. बरं. बघून घ्या मित्रांनो. कोणती जाफरच मोडते की?
हा, जाफर, मिनी जाफर.
मिनी जाफरमध्ये म्हैस आहे. बघून घ्या मित्रांनो, 75,000 सांगायले. 6 महिन्याची गाभणी आहे.
एक पाच लाख.
मामा, आता दूध चालू आहे काय? नाही.
6 महिन्यात तपासून दूध काही नाही हिला.
हा, दूध.
विल्यास किती देते?
हा?
विल्यावर किती देते?
इल्यावर मी 6 काढलं ते.
6 लिटर टाइमला काढले. मोबाईल नंबर सांगा.
माझा
हां.
95 03 04 8982.
95 03 04 8982. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल तर किमतीत कमी रमी करून देताल की? हा, देणार जमून. बघून घ्या मित्रांनो, तिसऱ्या वेताची असेल कदाचित जापर हे. मामा एक बार पिळो म्हणाले, एक बार पिळे तुम्ही. बर, चालतं.
थोडंच काय लांब आहे.
बोला आणि किती आत म्हशी आज?
या दोनच आणलेत बघा आज.
दोन आज आणल्यात.
हो, हे गावरान आहे.
हे कोणत्या जातीत मोडते? गावरानमध्ये.
हो,
बर बर. काही VH आहे, गाभण आहे?
गाभण आहे.
किती महिन्याचे?
आता 4-2 दिवसामध्ये यायची.
कच्चे आहे, 4-2 दिवसात खाली होईल. पैसा आहे. काय दुधात गॅरंटी?
तिला 4 4.5, 4 4.5.
4 4.5 पिळेल आहे. काय सांगितली किंमत याची?
तिचे 95.
95,000 किंमत सांगायलेत. बघून घ्या. किती वेळाची असेल?
दुसऱ्यांदा.
दुसऱ्या ना? बर बर.
काय झालं?
थोडं सोलापुरी क्रॉस आहे का?
हा, सोलापुरी क्रॉस.
पंढरपुरी ह्या गावरान पंढरपुरी क्रॉस आहे. पलीकडे म्हैसांमध्ये हिची काय सांगितली किंमत?
मैसानमध्ये. तिचे एक दहा.
एकदा किती वेळ येताना आहे?
आता दुसऱ्यांदा.
विली वाटाले का आहे हे?
हा, वगार आहे.
वगार आहे कासाला.
हो.
दुसऱ्या वेताना आहे. बघून या. तिला कच्चं दूध किती चालू आहे?
हा,
किती चालू आहे दूध?
4.5 चालू आहे आता.
4.5 कच्चं दूध चालू आहे. किंमत काय म्हणल्या?
एक दहा.
1,10,000 रुपये सांगायले. बघून घ्या. दोन्ही म्हशी पाठीमागून दाखवतो.
हे वगार न्या म्हणलं ते.
बघून घ्या मित्रांनो, ही 4 दिवसाची कच्ची आहे, ही जनलेली आहे. बघून घ्या कासा किसा. नंबर सांगा पहिला तुमचा.
98 60 38 80 24.
98 60 38 80 24. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला जमून देणार की?
देऊ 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 सबन.
हा, वर्षभर असतात म्हशी तुमच्याकडे?
हो, साल 12 महिने.
बर बर. आता काय गॅरंटी दुधाची? जनलेलीच्या दुधाची?
आपल्याकडे येऊन बघून गॅरंटीने घेऊ शकता येऊन शेडला.
हां हां हां, गॅरंटी नाही घ्या.
गॅरंटीने ज्याला पाहिजे त्याने येऊन घेऊन जाऊ.
बर बर. सडा कासाची सगळीच गॅरंटी, अंगाची सडा कासाची, वेलेल्या म्हशी दुधाची गॅरंटी.
काय बी गॅरंटी, कुठली बी गॅरंटी, कोणताच धोका होणार. बस.
चाल, तिचा झाड बेरी ओके झाले की सगळं? बर, चाल. 3 महिन्याची लागलेली पंढरपुरी म्हैस आहे मित्रांनो, बघून घ्या. किंमत 50,000. दूध चालू आहे? दूध नाही. बर, बघून घ्या. कपाळा चंद्री शेपूट गोटा पांढरा आहे. किती वेळ येताना असेल का आपण हे?
तिसऱ्या नाही, तिसऱ्या ना.
तिसऱ्या. सांगा मोबाईल नंबर.
98901876.
98 90 18
7605.
7605. खात्रीशीर आहे तपासून?
खात्रीशीर, आता तपासून आणली म्हैस.
बर बर, तपासलेली आहे. बर, ठीक. कुठल्या आहेत दादा म्हशी?
लोह्याच्या.
लोह्याच्या तिथल्या प्रॉपरच्या?
लोहा, प्रॉपर लोहा.
बर बर, बघून घ्या, लोहा बैल बाजारमध्ये प्रॉपर लोह्याच्या म्हशी आहेत या ठिकाणी. किती आहेत दादा म्हशी? पाच, चार हाता.
पाच, चार आहे.
ही कोण्या जातीत म्हणा?
ही गुजर जाते.
गुजरमध्ये. कधी खाली झाली?
तिला 4 दिवस झाले.
4 दिवस. किती आहे कच्चं दूध?
आता 4, 4.5.
4-4.5 लिटर दूध आहे. कासाला वगार आहे.
वगार आहे, वगार.
बघून घ्या मित्रांनो, की दुसऱ्या वेताची म्हैस, दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या ना.
ही दुसऱ्या नाही, दुसऱ्या.
काय ठेवली दादा हिची किंमत?
तिची 31 सांगा द्या.
31 सांगायला, गिरायकाला जमून देणार.
हा, गिरायकाला जमून देणार एक पाचला एक दहा.
बर, हिचे काय सांगितले?
तिची 1.5.
1.5. कोण्या जातीत म्हणा?
ही गावरान.
गावरानमध्ये येते.
गावरान.
किती वेळ येताना असेल?
ती आता तिसऱ्या नाही दिला.
तिसऱ्या. ही
ही दुसऱ्या.
हरियाणामध्ये येते काय?
हरियाणा मुर्रा प्युअर. कुंडल म्हणतात तिला.
हरियाणा मुरा दुसऱ्या. हिची काय सांगितली किंमत?
तिचे 1.5.
1.5. किती दिवस राहिले ती खाली व्हायचे?
तिचे 8 दिवस राहिले खाली.
8 दिवस. दुसऱ्या नाही काय?
हा, दुसऱ्या दुसऱ्या.
बर बर, बघून घ्या, प्युअर हरियाणा मध्ये आहे म्हैस, रिंग मुरामध्ये.
हे गावरान वगैरे प्युअर.
हिचे दादा दुधात काय?
हे पहिल्यावरून दिली बघा 4, 4.5 आता.
4-4.5 पहिल्या वेताला दिली, आता दुसरं वेत आहे समजा.
पहिल्या वेताला. आता दुसरं वेत.
ही गावरानमध्ये येते.
ही गावरान.
कधी खाली झाली?
हा, ही खाली झाली. तिला पाचवा दिवस आहे खाली.
पाचवा दिवस. कासाला का आले?
खाली आहे, खाली.
हिची काय किंमत ठेवली?
रेडा रेडा. तिचे 85.
85,000 सांगायची, गिरायकाला जमून देणार.
गिरायकाला की जमून द्यायचं.
आता किती आहे हिला दूध?
आता अडीच अडीच आहे.
काढू द्याली की पहिला रूम म्हणाला.
हा, गरीब आहे, शांत, एकदम गरीब.
बघून घ्या, पाठीमागून म्हशी, शेपूट गोंडा पांढरा आहे मित्रांनो, बघून घ्या. मोबाईल नंबर सांगा दादा.
7448 231267.
7448 231267.
67.
तुमचे वर्षाचे 12 महिने दावण इथंच राहते.
सालाचे 12 महिने, सालाचे सालाचे.
हां बरं. तुमच्याकडे नेहमी म्हशीच असतात.
मशीद मशीद.
कधी खात्रीशीर तुमच्याकडे येऊन म्हशी घेऊन जाऊ शकता.
खात्रीशीर, खात्रीशीर, बिलकुल येऊन पिळून द्यायच्या.
गाबण्या वेलेल्या.
गाबण्या विलेल्या.
बर, तुमचं काय पूर्ण नाव?
पुंडलिक मारुतराव बुडगुळे.
पुंडलिक मारुतराव बुडगुळे.
बुडगुळे.
मोबाईल नंबर सांगितला काय?
हा, 7448 231267. 231267.
7448231267. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला किमतीत जमून देणार ना?
हा, एकदम एक नंबर. त्याने भावशीर करून, पटून भावशीर करून.
बर बर, चालतं. मामानं मोठी जापर आणली, बघून घ्या. मामा, किती महिन्यात गाभणी आहे? 5 महिन्याचे गाभण.
2-2 लिटर दूध आहे दोन्ही टाइम.
दोन टाइम 2 लिटर दूध. कशाला काय आहे? काय काय हलगट आहे सोबत? बर बर. किती वेळ वेताना असेल ही गाभण आता? तिसऱ्यानं का दुसऱ्यानं गाभण आहे.
5 महिन्याची का?
उभं करा.
काय सांगितली किंमत? 1.20 सांगितली. 5 महिन्याची गाभण आहे जाफर, बघून घ्या मित्रांनो.
त्याला सोड सोडून दे जाऊ.
1,20,000 रुपये किंमत सांगाल. तपासून 5 महिन्याची कंप्लीट आहे की पाचवा चालू आहे?
5 महिन्याची कंप्लीट, 5 महिन्याची.
हो, किती महिन्याचे हो महाराज?
5 महिन्याची, 5.
1,20,000 रुपये किंमत सांगायला, बघून घ्या. महाराज, हे तुमचीच होय? हे तुमचीच होय? हिचे काय सांगायला? 1,80,000 रुपये सांगायले. हे मोठ्या याच्यामध्ये जाफर आहे, जवळ आलेले आहे मित्रांनो. 5-6 दिवस लागतील हिला खाली होण्यासाठी. गिर जाफर मध्ये म्हणावं हिला. मामा बांधा या इकडे. सांगा मोबाईल नंबर तुमचा.
96 0 4 0 6 53 88 88.
96 0 4 0 6 53 88. अजून एक बार सांगा नंबर.
96 0 4 0 6 53 88.
96 0 4 0 6 53 88. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला दोन्ही म्हशी जमून देणार. हिची काय होईल फायनल ही इनरीची? ही गिर जाफर मध्ये येते का बाबा?
गिरजापूर.
हा.